Kolhapur लोकसभेसाठी काँग्रेसकडून करवीर संस्थानचे छत्रपती शाहू महाराज यांना महाविकास आघाडीतून उमेदवारी निश्चित झाल्यानंतर संभाजीराजे छत्रपती यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेत स्वराज्य पक्ष लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं सांगितलं. मोठ्या महाराजांसाठी 1000% कष्ट करणार असल्याचं सांगत संभाजीराजेंकडून त्यांच्या लोकसभा निवडणूक लढवण्याच्या चर्चांना पूर्णविराम देण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीत उभे राहायचं पक्कं होतं, पण ज्यावेळी कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज आणि आमचे वडील निवडणूक लढवत असतील तर माझा निवडणूक लढवण्याचा प्रश्नच येत नाही. शाहू महाराज एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत. माझ्या निवडणुकीत मी 100% काम केलं असतं तर महाराज यांच्या प्रचारात 1000% काम करणार असल्याचं यावेळी ते म्हणाले. जो निर्णय महाराज घेतील त्यांच्याबरोबर मी आणि माझे सर्व कार्यकर्ते राहणार आहेत. निवडणुकीचा शेवटचा टप्पा पूर्ण होईपर्यंत आमचं काम थांबणार नाही. कष्ट करण्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही. महाराज कोल्हापूरला वेगळी दिशा देतील असा विश्वासही संभाजी महाराजांनी यावेळी व्यक्त केलाय. Newsmarathi24साठी आशिष बनगे, kolhapur.